नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई मनपा बँकेची पंचवार्षिक निवडणूक गणेशोत्सवानंतर घ्या, संचालक भानुदास भोईर यांची मागणी. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 90,000 कर्मचाऱ्यांची हक्काची तसेच 7500 कोटींची वार्षिक उलाढाल असणाऱ्या दिनांक म्युनिसिपल को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड मुंबईच्या 2025-2030 कालखंडासाठी संचालक पदाची निवडणूक ऑगस्ट 2025 मध्ये होणार आहे. तसेच याच दरम्यान महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात उत्साहात घरोघरी व सार्वजनिकरित्या साजरा होत असल्याने मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकरी करणारे कर्मचारी हे कोकणात तसेच महाराष्ट्रातील अन्य भागात हजारो कर्मचारी दरवर्षी सुट्ट्या घेऊन गणेशोत्सव साजरा करण्यासाठी कुटुंबासह आपल्या गावी जात असतात. त्यामुळे सदर कर्मचारी कामगार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांची बँक असणाऱ्या दिनांक म्युनिसिपल को-ऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळ सन 2025-2030ची निवडणूक गणेशोत्सवानंतर घ्यावी अशी मागणी दिनांक म्युनिसिपल को ऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक भानुदास भोईर यांनी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन देऊन केली आहे. बृहन्मुंबई मनपा कर्मचाऱ्यांची बँक असणाऱ्या दिनांक म्युनिसिपल को ऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या 2025-2030 या कालखंडासाठीचा पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रमात निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था मुंबई 1 शहरे यांच्यामार्फत 7 जुलै 2025 रोजी 60,138 पात्र सभासद मतदारांची यादी प्रसिद्ध केली आहे. मतदानाचा कालखंड गणेशोत्सवाच्या किमान 5 दिवस आधीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत वगळून निवडणूक प्रक्रिया राबवावी अशी मागणी दिनांक म्युनिसिपल को ऑपरेटिव्ह बँकेचे संचालक भानुदास भोईर यांनी केली आहे. इंडिया न्यूज 28 साठी सचिन पाटीलच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, ठाणे जिल्हा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
आपल्या The Municipal Cooperative Bank Limited, Mumbai, आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची हक्काची बँक असणाऱ्या या बँकेची पंचवार्षिक निवडणूक सन 2025 ते 30 या कालखंडासाठी होणार आहे. आपल्या जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था मुंबई 1 शहरे यांनी अंतिम यादी 7 जुलै 2025 रोजी जाहीर केली आणि मागील अनेक पंचवार्षिक निवडणुका पाहिल्या तर ही अंतिम यादी जाहीर केल्यानंतर जी मतदान होते, त्या मतदान हा यावर्षी गणपतीच्या 2 दिवस म्हणजे गणपती 27 तारखेला आणि निवडणूक 25 तारखेच्या आसपास होण्याची शक्यता आहे. आपल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये असणारे अनेक कोकणस्थ कर्मचारी जे 25,000च्या आसपास, तसेच मुंबई बाहेर राहणारे अनेक जिल्ह्यातील कर्मचारी हे गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आपल्या गावी जात असतात. जर हे कर्मचारी जर गावी गेले, तसेच आपल्या मुंबईमध्ये कोणताही कर्मचारी राहत नाही, मुंबईच्या बाहेर राहणारे लोक आहेत आणि हे जर गावी निघून गेले तर ह्या मतदानावर नक्कीच त्याचा परिणाम होईल. निवडणूक आयोग मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून प्रयत्न करत असते आणि अशातच ही निवडणूक जर गणेशोत्सवाच्या 2 दिवस अगोदर झाली तर नक्कीच मतदानाची टक्केवारी घटेल आणि त्या समवेत उमेदवारांना सुद्धा प्रचार करताना खूप मोठा अडथळा निर्माण होऊ शकतो. यासाठी मी माननीय सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेब पाटील साहेब यांना अनुसूचित जमातीचे समिती प्रमुख सन्माननीय दौलतजी दरोडा साहेब यांच्या समवेत जाऊन त्यांना निवेदन दिलं. त्या समवेत आपले सन्माननीय आयुक्त साहेब, राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना आणि तसेच आपले जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था मुंबई एक शहरे सन्माननीय नितीनजी काळे साहेब यांना सुद्धा मी निवेदन दिलं आणि या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी ही निवडणूक कमीत कमी गणेशोत्सवाच्या 5 दिवस अगोदर ते अनंत चतुर्दशी या दरम्यानचा काल वगळून घ्यावी अशी मी त्यांना विनंती केली आहे.